श्री गणेशाय नमः. तर इथे बघा, आज सकाळपासून पाऊस खूप मोठा होता, आता थोडा बारीक झालेला आहे. तर आज सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच म्हटलं तर 2-3 दिवस पाऊस आहेच मोठा.
हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये.
तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर इथे बघा, हा मसाल्याचा डब्बा खूप दिवस झालं घासायला काढला नव्हता. तर त्यामधलं सामान संपल्याशिवाय काही ते घासायला काढता येत नाही. तर सगळं सामान संपलेलं होतं, फक्त हळद शिल्लक राहिलेली होती. त्यामुळे मी हा डबा घासायला टाकलेला होता. तर आता घासून झाल्यानंतर यामध्ये सगळं बाकी भरून ठेवायचं आहे मसाल्याचं सामान. तर इथे बघा, मोहरी, जिरं, हळद, गरम मसाला, धनेपूड, तीळ हे सगळं मी भरून ठेवणार आहे. तर याआधी माझ्याकडचा मसाले डबा हा स्टीलचा होता. त्यामध्ये 7-8 वाट्या होत्या. पण त्या वाट्या काय झालं, मुलं कसं लहान आहे वाटी ती म्हणून घासायला जेव्हा आपण काढतो तर त्यातूनच पाणी प्यायचं, त्यातूनच काहीतरी खायचं, हे असं करून त्या 2-3 वाट्या कुठे घालवून ठेवले. त्यामुळे मी मसाल्याचा डबा तो वापरायचा बंद केला आणि तो डबा मी चपातीसाठी बनवला होता. आणि आत्ता मी हा तात्पुरता प्लास्टिकचा डबा आणलेला आहे, पण मला काय हा इतका कम्फर्टेबल वाटत नाही. तर मी आता स्टीलचा डबा आणणार आहे. तर बघू आता कधी मिळतो आणायला, कधी योग येतो बघूया. यामध्ये काय होतं, जरासा डबा वाकडा तिकडा केला की सगळं ह्यातलं त्यात आणि त्यातलं ह्यात होतं. त्यामुळे मला दुसरा डबा घ्यायचा आहे. असा डबा घ्यायचा आहे जेणेकरून आतमध्ये मोठा डबा असतो आणि त्याच्या आत छोटे छोटे डबे असतात त्याला देखील टोपण असतं. तर ते काय होतं, जरी वाकडं तिकडं जरी केलं तर देखील यातलं त्यात सामान होत नाही, सांडत वगैरे नाही. तर तसा डबा मला आता घेतला तर त्याच पद्धतीचा घ्यायचा आहे. तर बघूया आता कधी घ्यायचं होतं. तर आज बनवणार आहे बघा मी गोबी मंचुरी. तर बरेच दिवस झालं गोबी मंचुरी बनवायचं असं होतं मुलींचं मनात, पण ते काही घडत नव्हतं. आणि मी कोबी देखील बाजारातून आणला नव्हता. तर माझ्याकडे फ्लावर होता, एक छोटासा होता. तर तो मी थोडा थोडा निवडून गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास ठेवला मिठाच्या पाण्यामध्ये. त्याला एकदम बारीक चिरून त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ, चटणी, हळद, आलं, लसूण, गरम मसाला सगळं घालून मळून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवले. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तर अगदी खरपूस लालसर रंगावरती हे तळून घ्यायचे आहेत. तर यासाठी अजून फ्लावर हवा होता. तर ते फ्लावरचे नुसते असे मोठे मोठे तुकडे करून ते पिठामध्ये बुडवून
जर गोबी मंचुरी केली तर ती खूप छान होते, पण माझ्याकडे फ्लावर खूप कमी होता म्हणून मी ते बारीक चिरून पीठच जास्त घातलेलं आहे आणि असे गोळे बनवलेले आहेत. तर बघू आता कसं लागतं केल्यानंतर. तर आता हे गोळे अगदी लालसर अशा रंगावरती तळून घ्यायचं आहे. तर गोबी मंचुरीचे जे गोळे बनवले ते सगळे तळून झालेले आहेत. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि बारीक पातळ उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे. आणि ह्या साईडला बघा मी भेंडी घातलेली आहे भाजण्यासाठी. <clears throat> भेंडी भाजण्यासाठी घातलेली आहे, कारण भेंडी भाजायला देखील खूप वेळ लागतो. आणि तव्यामध्ये मी निम्मी निम्मी भेंडी भाजून घेणार आहे, म्हणजे मग सांडत नाही. तर निम्मी पहिला भाजून घेतली आणि आता निम्मी म्हणजे गोबी मंचुरी वगैरे तळूपर्यंत आणि बाकीचं सगळं होऊपर्यंत भेंडी देखील इकडे भाजून होते. तर इथे ही सिम्पलमध्येच भेंडी बनवणार आहे. भेंडी मसाला किंवा भेंडी फ्राय वगैरे बनवली तर त्याला खूप भाजलं नाही तर चालतं, पण साधी भेंडी जेव्हा बनवायची असते तेव्हा त्याला चांगलं जरासं भाजून घेतलं तर भेंडी खूप जिळवट अशी होत नाही. तर इथे बघा आता भेंडी देखील भाजून होईल, तर इकडे कांदा देखील परतून झालेला आहे. तर कांद्यामध्ये बघा हा गोबी मंचुरी मसाला आहे, तो पाण्यामध्ये मी मिक्स करून ठेवलेला होता, तो ओतायचा आहे. आणि थोडासा परतून झालं की त्यामध्ये मी ते थोडासा सोया सॉस घालणार आहे. तर हे बघा माझ्याकडे होता म्हणून मी टाकत आहे, नसेल घातला तरी देखील जो मसाला असतो त्यामुळे फ्लेवर येतोच चांगला. तर इथे सोया सॉस आणि टोमॅटो केचप थोडंसं टाकून परतून घेतलेलं आहे. आणि तो जो आपण मसाला घातलेला होता तो काय होतं, थोडं गरम केल्यानंतर घट्ट होतो, त्यामुळे मी आणखी थोडंसं यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता याला जर थोडीशी जराशी उकळी आली, हे तर काही खूप पाणी घातलेलं नाही, थोडं हे दाटसरच आहे. आता याला उकळी आली की यामध्ये आपण जे बॉल्स गोबी मंचुरीचे तळून घेतले होते ते टाकायचे आहेत. तर इथे बघा आता गोबी मंचुरी तयार झालेली आहे. तर खूप छान दिसत आहे, अगदी बघून तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीने त्याचा कलर आलेला आहे. तर चवीला देखील खूप छान झाली होती. तर आता सगळ्यांनी बघा प्लेटमध्ये गोबी मंचुरी खायला घेतलेली आहे आणि त्याच्यावरती घेतलेला आहे टोमॅटो केचप, म्हणून इतकं जास्त लाल दिसत आहे. तर आता घरचं सगळं काम माझं आवरलेलं आहे आणि माझं स्वतःचं देखील जेवून खाऊन सगळं आवरलेलं आहे. आता मी चाललेली आहे शॉपला. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Bye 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 bye. Bye bye. चला, ओके, चला, बाय Bye.
Thank you.